Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मोरे साहेब, आज दैनिक प्रभात समाचारच्या कार्यालयामध्ये संजय मोरे जे आपले नालासोपारा शहर सचिव शिवसेना गटाचे आहेत, अ, ज्यावेळी विधानसभेची निवडणूक लागली होती त्या विधानसभेच्या निवडणुकीत ज्या दिवशी मी तुमची एक मुलाखत घेतली होती आणि तुम्ही सांगितलं होतात की एकशे बत्तीस आणि एकशे तेहतीसमधून भाजपचे दोन्ही उमेदवार निवडून येतील याची एकशे एक टक्के तुम्ही गॅरंटी दिली होती.
नमस्कार.
त्याप्रमाणे ते श निश्चित म्हणजे काळ्या दगडावरची रेष जशी झा झाली आहे आणि तुम्ही सांगितलं की बाबा हंड्रेड पर्सेंट येणार आणि त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं होतं जर तुमचे उमेदवार चांगल्या प्रकारचे बहुमताने जर निवडून आलेत तर तुम्ही कशा पद्धतीने तुमची रणनीती आहे. त्यामुळे आज चांगली आनंदाची गोष्ट आहे, एकशे तेहतीसमधून स्नेहाताई दुबे पंडित या प्रचंड बहुमताने विजयी झाले. त्याचबरोबर राजन आप्पा नाईक जे आहेत ते नालासोपारा विधानसभा मतदारसंघातून प प्रचंड बहुमताने निवडून आले आणि पस्तीस वर्षाची जी ठाकूर कंपनीची सत्ता होती ती त्यांनी उधळून लावलेली आहे. तर तुम्ही मला त्यावेळी आश्वासन असं दिलं होतं की आम्ही लोकांच्या जनतेच्या प्रश्नांना हात लावणार आहोत आणि त्यांच्यासाठी काम करणार आहोत. काय सांगाल तुमच्या सर्वप्रथम की दोन्ही तुमचे उमेदवार निवडून आल्यानंतर आणि तुमच्या पुढच्या कामाची रूपरेषा काय आहे?
सर्वप्रथम म्हणून साहेब मी तुमचे आभार मानतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही बरोबर अचूक वेळेस एक मुलाखत घेतात. तो तुमचं टायमिंग फार म्हणजे योग्य आहे. मागच्या वेळेससुद्धा पहिले तुम्ही लोकसभेला एक मुलाखत घेतली, त्याच्यानंतर आता विधानसभेला घेतलेली. त्यावेळेस ज्या मुलाखतीमध्ये आपण सांगितलेलं की महायुतीचे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार निवडून येणार, वसई विधानसभा, नालासोपारा विधानसभा आणि बोईसर विधानसभा. त्या पद्धतीने कुणालाही वाटलं नव्हतं, म्हणजे अपेक्षाही नव्हती, तरी देखील हे उमेदवार जिंकले. याचं कारण म्हणजे त्या मुलाखतीत मी स्पष्ट केलेलं की लोकांचा जनमत जे आहे ते आणि सध्याच्या घडीला कार्यकर्त्यांची जी फळी आहे म्हणजे शेवटच्या टप्प्यापर्यंत काम करते, ही अशी प्रमुख कारणं आहेत. आणि याच्यामध्ये कार्यकर्त्यांचं आणि जनतेचे, आम नागरिकांचे मी खरोखर मनापासून त्यांना धन्यवाद देतो, मनपूर्वक त्यांचे आभार मानतो की त्यांनी त्या विधानसभेला घरातून बाहेर पडले आणि घरातून फक्त बाहेर न पडता योग्य पद्धतीने मतदान करून महायुतीला मतदान करून त्यांनी महायुतीला विजयी केलेले आहे.
साहेब, याच्यामध्ये लाडक्या बहिणीचा प्रभाव किती होता?
प्रश्नच नाही. अतिशय लाडक्या बहिणीचा प्रभाव माझ्या मते तर जवळजवळ लाडक्या बहिणींचाच प्रभाव होता.
ज्या लाडक्या बहिणी होत्या ह्या आपण म्हणजे एखाद्या आपल्या माता भगिनींना जर ताकद दिली तर त्या काय करू शकतात त्याचं हे ताजं उदाहरण आहे.
साहेब बघा आता की आता नालासोपारा वसई विरार मोठा वाहतूकचा प्रश्न आहे, म्हणजे ट्रॉफिक आहे नालासोपारामध्ये, बेकायदेशीर अनधिकृत बांधकाम आहेत, अनधिकृत शाळांचं झाडं इथे पसरलेलं आहे, त्याला बऱ्याच वर्षापासून इथे खतपाणी घातलं जात आहे. की तुम्ही आता प्रामुख्याने बरेचसे मुद्दे I T आरच्या माध्यमातून आणि नगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारचा आवाज तुमच्या पक्षाच्या वतीने तुमच्या वतीने उचलत असता, मला काय सांगाल की आताचा प्रामुख्याने आता तुमचे दोन्ही आमदार आले, शपथविधी झालेली आहे आणि शपथविधीनंतर आता कामालाच्या आता जे नागपूरला अधिवेशन चालू आहे आणि हे हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर मला वाटतो की महाराष्ट्रामध्ये आक्रमक काही लोक होतील, मग ते सत्ताधारी असो विरोधक असो, कारण येणारी निवड जी आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेची इलेक्शन जे आहे ते अंदाजे एप्रिलच्या दरम्यान लागणार आहे अशी वाच्यता झाली आहे. तर तुम्ही काय सांगाल प्रामुख्याने आता तुमच्याकडे कुठचे मुद्दे आहेत?
आक्रमक तर होणारच ना, प्रश्नच नाही. आम्ही शिवसेनेचे आहेत, आमच्यावरती शिवसेनेवरती लहानपणापासून संस्कार झालेले आहेत. शिवसेना हे एक अतिशय जहाल पक्ष आहे. भगव्या झेंड्याखाली त्या पक्षाची सगळी वाटचाल चालू असते. सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब हे अतिशय लोकांमध्ये जवळजवळ अठरा अठरा वीस वीस तास काम करणारे आमचे लोक प्रतिनिधी आहेत. त्याच्यामुळे साहजिकच त्यांची एक ऊर्जा, त्यांचा एक आदर्श घेऊन आम्ही सुद्धा तेवढा त्यांच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतो. परंतु आता विधानसभेचं इलेक्शन झाल्याच्या नंतर, महायुतीचे उमेदवार निवडून आल्याच्या नंतर मी तुम्हाला इथे प्रामुख्याने आठवण करून देतो की महानगरपालिकेचे अधिकारी कुठेतरी आता दबले गेलेले आहेत किंवा ते कोणाच्या ना कोणाच्या तरी दबावाखाली नक्कीच काम करतायत. कारण ज्या ज्या अर्जांना आम्ही अर्ज दिलेले आहेत हे अर्ज कशा प्रकारे टाळायचे ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे. किंवा एखाद्या याला उत्तर मागितलं तर ते उत्तर देत नाहीत, मग ते आर टी I टाकावा लागतो. आर टी आयचं साधारण झालं की मग तो महिना गेला, महिन्याच्या नंतर पुन्हा अपील, असं मग ते दोन तीन ही वेळ काढूपणा हे सध्या आता चालू आहे. का चालू आहे, कशासाठी चालू आहे काय माहिती नाही. परंतु असेच जर आणखीन जर त्यांनी महिनाभर किंवा दोन महिने कामाची पद्धत ठेवली तर मात्र अतिशय आक्रमकतेपणाने महानगरपालिकेला जशास तसाच जबाब द्यायला लागेल. साधारणतः तुम्हाला सांगतो, साहेबांनी बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे, कानात सांगून जर साहेब ऐकायला येत नसेल तर त्याच्या कानाखाली वाजवून त्याला ऐकायला जाईल. इथपर्यंत एकनाथ
म्हणजे तुम्ही बाळासाहेबांची जी भूमिका होती ती ठामपणे मांडणार का?
प्रश्नच नाही. आणि सध्या तुम्हाला याचं उदाहरण सांगतो, आम्ही प्रभाग समितीमध्ये काम करत असताना बेकायदेशीर मोबाईल टॉवर आहे याच्यावरती आवाज उचलला होता, याच्यावरती तक्रार दिली होती. अंतर्गत रस्त्यांवरच्या बाजूला असणारे फुटपाथ आहेत, त्या फुटपाथ जिथे चालणं योग्य नाही आहेत त्यांना दुरुस्त करा याची मागणी केली होती. त्याच फुटपाथवरून असणारे जे ढाकणं आहेत, गटारांची ढाकणं आहेत, ही ढाकणं व्यवस्थित बसवा यांची मागणी केलेली आहे. फेरीवाले आहेत, वाढते फेरीवाले, हे फेरीवाल्यांची तर समस्या फार बिकटच बिकट आहे. त्या फेरीवाल्यांच्या स समस्येवरती अर्ज दिलेला आहे. तदनंतर तुमचं प्लास्टिक प्लास्टिकवरती असणाऱ्या बंदी, ह्या बंदीची त्यांना आम्ही आठवण करून दिलेली आहे. सदर प्लास्टिकच्या बाबतीत त्याचा किती वापर असला पाहिजे, कुठल्या प्रमाणात असला पाहिजे याच्या बाबतीत वेळोवेळी आम्ही तक्रार केलेली आहे. नाल्यातून काढलेली घाण ती साफसफाई नाले कधी करणार, आणि बरं केले तर तिथला कचरा कधी उचलणार, ह्या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी लोकांच्या समोर लोकांच्या माध्यमातून आम्ही महानगरपालिकेला कळवलेल्या आहेत, लेखी रीतसर तक्रार दिलेल्या आहेत. परंतु त्या तक्रारींची आज तागायत किंवा ते आम्हाला आता अधिकारी लक्षात येत आहेत की जेवढी पाहिजे तेवढ्या पद्धतीने दखल घेतली जात नाही.
पण साहेब, अडीच वर्ष केंद्रात आणि राज्यात सत्ता तर तुमच्या हातात आली होती, कारण ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार अ, अ, फुटलं आणि अ, देवेंद्र फडणवीसांच्या चालीप्रमाणे एकनाथ शिंदे आणि अजित पवार तुमच्याकडे गेल्यानंतर तुमच्याकडेच तर महाराष्ट्रामध्ये राज्य होतं. वरिष्ठांनी तुम्हाला काही सहकार्य केलं नाही का? कारण प्रशासन आहे ना, प्रशासनावरती धाक तर कोणाच असला पाहिजे.
प्रशासनावरती धाक असला तरी पण प्रशासनाची ज्यावेळेस वरच्या वरिष्ठांनी ज्यावेळेस कल्पना देतात, आयुक्तांना एकट्यालाच एकालाच कोणाला तरी कॉल करणार, काही सगळ्या प्रभाग समिती नऊच्या नऊ प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तांना एखादा वरिष्ठ फोन करत बसणार नाही किंवा उपायुक्तांना करत बसणार नाही. एकाला कोणाला तरी कॉल केला जातो, तो बाबा तेवढ्यापुरती आमच्या वरिष्ठांच्या समोर सांगतो की हा नाही बाबा हो करून किंवा चाल ढकल करून ती वेळ काढून घेऊन जातो. परंतु त्याची त्यांची किंवा त्यांच्या असणाऱ्या खाली स्टाफची अवस्था तीच असते की ये रे माझ्या मागल्याच.
माझा साहेब, आता तुम्ही जस्ट बोलात की फेरीवाल्यांचा प्रश्न आहे, शाळेंचा प्रश्न आहे, प्रामुख्याने आता तुमची जी सुरुवात आहे, आता जी सुरुवात करणार आहेत ते कुठचा मुद्दा प्रामुख्याने घेणार आहेत की अनेक शाळांना तुम्ही पण बऱ्याच लोक शाळांची लेटर दिली आहेत आणि बरीच शाळा अनधिकृत आहेत याची माहिती तुम्ही मिळवली होती शिक्षण खात्याकडून.
शिक्षण खात्याच्या माध्यमातून जर बघायला गेलं तर अनधिकृत बांधकामाच्या संदर्भात द्रौपदी विद्यालय आहे. हे द्रौपदी विद्यालयाचा गेले मी सहा महिने पाठपुरावा करतोय. ही शाळा बेकायदेशीर अनधिकृत शाळा प्रभाग समितीच्या काही हाकेच्या अंतरावरती आहे,
प्रभाग समिती डी.
प्रभाग समिती डच्या हाकेच्या अंतरावरती आहे, एकदम म्हणजे असं लागून आहे. परंतु तिथले पहिल्या अधिकाऱ्यांना आम्ही दाखवलं, त्यांच्या निदर्शनास आलं की बाबा इथे शाळेत जायला रिक्षा रिक्षा जात नाही, अशा ठिकाणी रस्ताच नाहीये.
म्हणजे त्याला रस्ता नाही आहे, रस्ता नाही आहे, मग त्याचं प्रशासन नेमकं करतं काय? महानगरपालिका आपले नेमके करते काय मग?
मला तोच प्रश्न पडतो की महानगरपालिका करते काय? बरं, आम्ही महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून दिले, बदलापूर सारख्या घटना झाल्या, त्या बदलापूरच्या सारख्या घटनांची दखल त्यांना दाखले दिलेत. उद्या येथे एखादा सिलेंडरचा स्फोट झाला, आगीसारखं प्रकरण झालं किंवा भूकंपासारखे काय प्रकरण झालं, नैसर्गिक आपत्ती आली, तर अशा वेळेस त्या शाळेतून ती मुलं बाहेर कशी पडणार? ती मुलं बाहेर पडायच्या अगोदर शासकीय यंत्रणा म्हणून ती तिथपर्यंत पोहोचणार कधी आणि कशा पद्धतीने पोहोचणार, कुठल्या पद्धतीने पोहोचणार? जर जायला तुम्ही रस्ताच नाही आहे तर अशा ठिकाणी तुम्ही ह्या एवढे मोठे बेकायदेशीर बेकायदेशीर बांधकाम तुम्हाला अख्खं वसई विरार तुम्ही करतच आलेला आहात.
सर, ह्या सगळ्या प्रामुख्याने मुद्द्यानंतर तुमच्या लक्षात येतं की गेली सहा महिने तुम्ही पाठपुरावे करून सुद्धा प्रशासन जे महानगरपालिकेमध्ये ते दुर्लक्ष करते. आता तुम्ही काय ठोस पाऊल उचलणार यासाठी? लोकांसाठी काय सांगाल, आव्हान काय कराल?
मागे एकदा बातमी लागली होती की आयुक्तांच्या गाडीवरती शेण टाकलं होतं. मला याचा आता अनुभव यायला लागला की आयुक्तांच्या गाड्यांवरती शेण टाकणं, त्यांना काळे शाई फेकणं, काळं टाकणं हे का होतंय? तर अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे होतंय. अधिकाऱ्यांनी जर वेळेत जर बंदोबस्त केला, वेळेत जर आपल्या कामाचा मध्ये काम चुकारपणा न करता प्रत्येक काम वेळेवरती केलं तर या गोष्टी घडणारच नाही. आता आमच्या याच्यामध्ये सुद्धा सांगतो, जर त्या द्रौपदी विद्यालयावरती येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर कारवाई नाही झाली तर प्रभाग समितीचं आम्ही कामकाज अजिबात करून देणार तर नाहीच नाही.
मग काय करणार सर?
टाळ ठोकू त्या प्रभाग समितीला, अक्षरशः टाळ ठोकणार. दुसरी गोष्ट, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं, एखादा अधिकारी बाबा कानात सांगून ऐकत नसेल तर त्याला कानाखाली वाजवूनच सांगायचं आहे. त्याच्यामुळे महानगरपालिकेचा अधिकारी असे तसे तुम्ही चातुर्मात्र गुन्हे तर दाखल करतातच.
बरोबर आहे, बरोबर आहे. गुन्हे दाखल होतच असतात, परंतु जी स्थानिक जनता आहे त्यांना अपेक्षित काम एखादा नेता करायला पाहिजे. आणि तुमचं जर धडक पाऊल असं असेल तर प्रामुख्याने तुमच्या पाठी पालकवर्ग उभा राहील. तुमच्या तुमची आता सत्ता आहे, सत्तेच्या माध्यमात तुमचे अधिकारी उभं राहील. हा एक तुम्ही शाळेचा प्रश्न आज विचारात घेतला आहे, पण अनधिकृत बांधकाम पण नालासोपारा वसई विरारमध्ये भरपूर झालेलं आहे. एकेचाळीस बिल्डिंगचा जर प्रश्न तुम्ही आता जर पाहिला असेल, जर हाकेच्या अंतरावरती जर ही शाळा आहे तर हाकेच्या अंतरावरती एकेचाळीस बिल्डिंगचा जो मुद्दा उपस्थित झाला आणि लवादाने कारवाई करण्याचे आदेश कोर्टाने दिल्यानंतर, लवादात केस चालल्यानंतर सात बिल्डिंगवरती कारवाई झाली साहेब. त्याच्यासाठी लोक रस्त्यावरती आले आणि त्या लोकांची जबाबदारी आता कोण घेणार आहे? प्रशासन घेणार आहे, सत्ताधारी घेणार आहेत? काय सांगाल साहेब त्याविषयी?
मी तुम्हाला तेच सांगत होतो होलम साहेब की अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे केवळ त्यांचा जो लांगुलचनपणा आहे, त्यांची जो आर्थिक देवाण घेण्याची पद्धत आहे, या पद्धतीमुळे इथे बेकायदेशीर बांधकामं होऊन जातात. तुम्ही ही तर कोर्टाची ऑर्डर असल्यामुळे तुटले. काही इमारती लोड बेरिंग इमारती सी अठरा की एकवीसची नोटीस देऊन पाच पाच सहा सहा वर्षामध्ये परत पाडले, पाडून बाबा त्यांना नोटीस देऊन पाडले आहेत बिल्डिंग. म्हणजे एवढं ढिसाळ त्यांचं बांधकाम असतं.
म्हणजे सी वनमध्ये आपल्याला बिल्डिंग पाडले आहेत साहेब, बरोबर आहे ना? परंतु साहेब आता काय झालं आहे की ह्यासाठी तुम्ही आवाज काय उठवणं गरजेचं आहे?
मी तुम्हाला सांगतो, जेवढ्या बेकायदेशीर बांधकामं आहेत ना, पहिले आम्ही त्यांना सांगणार आहे की तुम्ही त्यांना आहे त्याच त्याला स्थगिती द्या. जर थांबवलं नाही, जर त्याला तुम्ही जर खतपाणी घालत असाल, आम्ही सांगून सुद्धा खतपाणी घालत असाल तर मात्र तुमच्या ह्या प्रभाग समित्यांची कार्यालय बंद म्हणजे बंदच, त्यांना टाळे ठोक आंदोलनच करणार. जोपर्यंत तुम्ही कारवाई करणार नाही तोपर्यंत तिथून आम्ही कार्यालयाच्या इथून उठणार नाही. उद्या ह्याच्यामध्ये एखाद्या अधिकाऱ्याच्या जर कानाखाली कोणाच्या पडली तर त्यालाही आम्ही जिम्मेदार नसणार.
साहेब, अधिकाऱ्याच्या कानाखाली मारून जिम्मेदारी नसले तरी चालेल, पण जोपर्यंत आता ह्या एकशे एक्केचाळीस बिल्डिंगचा प्रश्न निर्माण झाला होता त्यावेळी असा विषय मुद्द्याला आला होता की दोन हजार नऊ पासून तर बारापर्यंत ते अनधिकृत बांधकाम झालंय. मग प्रत्येक वेळी हा बांधकामांचा मुद्दा येतो, प्रत्येक वेळी राजकीय नेत्यांचा मुद्दा येतो, पण ह्यावरती जे बांधकाम करण्याला कारणीभूत शासकीय अधिकारी ह्यावरती कारवाई का होत नाही, त्यांना सस्पेंड केलं का जात नाही, ह्याविषयी तुम्ही काय मुद्दा आता उचलणार आहात?
मी प्रश्नच नाही, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जो आवाज उचलतो त्याच्यावरती बाबा कामात अडथळा आणला म्हणून शासकीय अधिकारी लोकांवरती गुन्हे दाखल करतात, परंतु त्या शासकीय अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल होत नाहीये.
बरोबर आहे,
माझी आम्ही आता जे शासन आलेलं आहे किंवा आमचे जे आमदार आलेले आहेत त्या आमदारांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या सदर गोष्ट निदर्शनास आणून देणार की जे आम शासकीय अधिकारी आहेत
बरोबर आहे.
जे बेकायदेशीर बांधकामाला खत पाणी घालतात, किंबहुना तक्रारी देऊन सुद्धा त्या निष्कासित न करण्यामागे जे अधिकारी आपल्या कामात काम चुकारपणा करतात अशा अधिकाऱ्यांची बाबा वरती कारवाई झालीच पाहिजे. या पद्धतीने आम्ही त्या पद्धतीने पत्रव्यवहार करणार आहे.
साहेब, तुमचं एक नाव चर्चेला जात आहे आणि तुमच्या एक मित्रांबरोबर मी चर्चा केलं होतं नगरकर म्हणून, ते पण सांगितलं की तुम्ही आता नगरसेवकच्या रेसमध्ये आहेत आणि तुम्हाला माहिती आहे जर प्रशासन हाताळणं हे फार आताचं कठीण झालेलं आहे. आणि आज प्रत्येक दिवशी मी आता वसई विरार शहर महानगरपालिकेतले एक आश्चर्य बघतो आहे की पंधरा दिवसानंतर प्रभागामध्ये प्रभारी सहाय्यक आयुक्त असतात, ते ॲटोमॅटिक कधीही बदली होत त्यांची, म्हणजे प्रशासनावरती कोणाची पकड राहिली नाही. आणि ज्यावेळी कुठची एक कंप्लीट करायला एखादा व्यक्ती झाला, अरे ते अधिकारीच बदली झालेत असं सांगितलं, त्यामुळे मला माहीत नाही मी नवीन आलेलो आहे, म्हणजे ते परत पंचनामे, परत त्याचे पाहणी करणं, त्याचा अहवाल तयार करणं, त्याचा पंचनामा तयार करणं, असं एक गोड बंधार इथे या नालासोपारा वसई विरार महानगरपालिकेत चालू झालेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे की नको? जाब कोणाला विचारायचा?
प्रश्नच नाही. जाब विचारायचं म्हणजे ना, तुम्ही जाब विचारू नये याच्यासाठी ही त्यांनी केलेली व्यवस्था आहे.
की म्हणजे एका अधिकाऱ्याला कमीत कमी दोन वर्ष तरी काम करून दिलं पाहिजे. त्या आता प्रभाग समिती ईला श्रीमती स सौंदर्य संखे मॅडम मला होतात, मला वाटतं एक की दीड महिनाच त्यांना काम करून दिलं. आज बघितलं तर मी परवा शुक्रवारी की शनिवारी ऑर्डर निघाला बदलीचा. अरे हे काय आहे?
बरोबर आहे.
अशा पद्धतीने जर एखाद्या अधिकाऱ्याला जर काम करून दिलं तर ते योग्य नाही ना.
मला वाटतं की अधिकाऱ्यांच्या मर्जीने किंवा नेत्यांच्या मर्जीने हे प्रभारी सहाय्यक आयुक्त तात्पुरते बसतात. त्यांनी कामाचा झपाटा जो अनधिकृत बांधकामावर कारवाई करायला गेलं तातडीने त्यांची बदली होते. हे प्रशासन कुठेतरी बदललं पाहिजे. त्यासाठी तुमची आता सत्ता आहे, त्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे. वसई विरार ही हरित क्रांती आहे, जे एक चिमाजी आप्पांचं जे शहर आहे ते त्या पद्धतीने सुशोभीकरण झालं पाहिजे. काय काय बोलाल तुम्ही त्याबद्दल?
प्रश्नच नाही वरुण साहेब. आता बघा, प्रभाग समिती डी मध्ये मोहन संखे अतिशय डॅशिंग अधिकारी आहे आणि याची तुम सगळ्यांनाच कल्पना आहे की तो ते डॅशिंग अधिकारी आहेत, बेकायदेशीर बांधकामांना पाठीशी कधी घालत नाहीत, वेळच्या वेळी तक्रारी निवारण करून त्या याच्यावरती कारवाई करतात.
डॅशिंग
परंतु इथे आचोळे प्रभाग समितीमध्ये माजी पा महापौरांची ती प्रभाग समिती असल्या कारणाने मला वाटतं त्यांचाच दबाव आहे की इतर कुठल्या राजकीय नेत्यांचा दबाव आहे, यामुळे ते मोहन संखे कारवाई करत नाहीत. किंवा ते आत्ता नवीन दीपक सावंत म्हणून अतिक्रमणला आता ते नवीन अधिकार दिलेले आहेत, त्यांना सुद्धा आम्ही आज पत्रव्यवहार केलेला आहे.
आलेले आहेत. हो,
संजय हेरवडे अतिरिक्त आयुक्त आहेत, त्यांनी मला शब्द दिलेला आहे की मोरे साहेब आम्ही त्यांची पाहणी करून त्या याच्यावरती कारवाई करतो. ते गेले सहा महिने फक्त आज पाहणीच करतायत.
काय सांगाल की साहेब आता ह्या विषयावरती तुमचं पुढचं पाऊल काय असेल आठ पंधरा दिवसामध्ये आणि अधिकाऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
या विषयावरती अधिकाऱ्यांना मी एकच सांगतो की बाबा तुम्ही तुमच्या कायद्याच्या कक्षेमध्ये जे काय आहे त्या पद्धतीने काम करा. तुम्ही सक्का सावत्र असं काय भेदभाव वगैरे आमच्याबरोबर तरी करू नका. कारण आता इलेक्शन झाल्यापासून आम्हाला जाणवायला लागलं आहे की आमचे सेनेवाल्यांचे किंवा महायुतीवाल्यांचे कामांना टाळाटाळ करणं, त्यांचे पत्र ना केराची टोपली दाखवणं, त्यांचे बाबा विचार ऐकून न घेणं, किंबहुना ज्या तक्रार अर्ज दिलेले आहेत त्या तक्रारींवरती जाणून बुजून कारवाई करायची नाही. आता इथे मी तुम्हाला निदर्शनास आणून देतो बघा की प्रभाग समिती डी ड साठी आपण स्ट्रीट लाईटची मागणी केली होती. ह्या स्ट्रीट लाईटची मागणी साधारण
केलेले आहे.
अठ्ठावीस सात दोन हजार चोवीसला केलेली आहे. ही स्ट्रीट लाईट गालानगरचा जे सर्कल आहे त्या गालानगर सर्कलपासून ते पुढे चंदन नाका म्हणजे Achole main road, हा पुन्हा गालानगर सर्कलपासून ते इकडे पाच आंबा, पुन्हा गालानगर सर्कलपासून ते इकडे शंकेश्वर नगरपर्यंत असा पद्धत आहे आणि वरती गालानगर शिर्डीनगरपर्यंत अशा रोडला तुम्ही दोन्ही बाजूला दुतर्फा एल ई डी लाईट लावा, म्हणजे ते अंधार पण निघून जाईल, जुने पोलही निघून जातील, लोकांना सुविधा त्याच्यामधून चांगल्या मिळेल.
Achole main road.
आणि कुठेतरी हे बाबा चरसुल्ले गर्दुल्ले जे आड कोपऱ्यामध्ये बसून आपले नशापाणी करत असतात त्यांना हे जागा मिळणार नाही, कुठेतरी मुलां मुला मुलींची छेडछाड होणार नाही. या गोष्टी सगळ्या आहेत ना. शहर आता आम्ही विकसित करण्याच्या पाठीमागून आमचे कार्यप्रणाली अतिशय ग्राउंड लेवलला आहे, जनमानसांना विचारात घेऊन आहे, त्याच्यामुळे कामं व्यवस्थित होतील, फक्त अधिकाऱ्यांनी साथ दिली पाहिजे.
सर, शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. तुम्ही बरेचसे मुद्दे अ, आम पब्लिकसाठी आज इथे प्रभात समाचारच्या कार्यालयामध्ये येऊन प्रभात समाचार न्यूजला आज तुम्ही मुलाखत देत आहे. मी बरेचसे तुमचे मुलाखत घेतलेले आहे. मला जे आज तुम्ही अ, सांगितलेले काही अनेक प्रश्नांची उत्तर आहेत, ह्या उत्तरं पाठपुरावा पूर्ण झालेला असेल अशी मी कधी मुलाखत तुमच्याकडे घ्यायला येऊ की जेणेकरून एक तरी काम असं ठोस तुम्ही मार्गी लावलेलं असाल आणि तुमच्या पक्षाचं नाव असेल, तुमच्या आमदारांचं नाव असेल, प्रशासनावरती तुमची काहीतरी पकड असेल, असं कधी आश्वासन द्याल? आज आपण आपण डिसेंबरमध्ये आहोत आणि नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये एक चांगल्या प्रकारचं एक प्लॅटफॉर्म तुम्हाला तयार करायचं आहे आणि एप्रिलला एक महा वसई विरार शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. तुम्ही काय सांगाल की मला असं दिसले पाहिजेत की अ, जे संजय मोरे आहेत, जे नालासोपारा शहर सचिव, ह्यांच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे आणि हे बॅनर फडकताना दिसले पाहिजेत, यासाठी तुम्ही आता काय करणार आहे? शेवटचा माझा हा प्रश्न तुम्हाला आहे.
कामं तर बघा होतातच, कामं नाही असं होत नाही. काही ठराविक कामं आपण अतिशय संघर्ष करून केलेले आहेत. उदाहरणार्थ आता मला सांगतो, स्ट्रीट लाईटच्या बद्दल ज्या चौका चौकात सुशोभीकरण चालू असताना त्या लाईट काढल्या होत्या, परत बसवल्या नव्हत्या. तो आम्ही प्रश्न आयुक्तांच्या निदर्शनास आणून देऊन मार्गी लावलेला आहे. म्हणजे आता शंकेश्वरचं सर्कल असू द्या, तुमचं आचोळा मेन रोडचं सर्कल असू द्या, आमच्या गालानगरचं सर्कल असू द्या, इथल्या चौकांवरती ला विद्युत पुरवठा चालू आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. आता राहिलेली जी काही कामं आहेत ही कामं तुम्हाला झाल्याचा दाखला जर पाहिजे असेल तर याच्यासाठी तुम्ही माझी मुलाखत घेण्यापेक्षा वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांना विचारा की ही यांचे बाबा संजय मोरेंचे किंवा महायुतीचे जे पदाधिकारी आहेत त्यांची तुम्ही कामं कधी मार्गी लावणार आहेत?
नक्कीच आज आपल्याबरोबर नालासोपारा शिवसेनेचे शहर सचिव संजय मोरे होते आणि त्यांनी सांगितलं की मी आजपर्यंत बरेचसे पत्र महानगरपालिकेमध्ये रिसर रिसीव्ह केलेले आहेत आणि त्या कामाचा मी पाठपुरावा करत आहे. मी त्यांना असे प्रश्न विचारला होता की मी तुम्हाला परत कधी मुलाखत घेऊ की तुमची कामं पाठपुरावा झालेली असतील आणि कुठेतरी झ-, झळकलेली असेल की बाबा ही कामं झाली असं बॅनर लागला असेल. तर त्याने आता असं एक सांगितलं आहे की खरोखरच आम्ही जो पाठपुरावा करतो की आमच्या ज्या पत्रांना उत्तर बरोबर मिळत नाही या संदर्भात आयुक्त जे आपले आहेत त्या आयुक्त प्रभारी, आता आयुक्त सध्या प्रभारी आहेत, आयुक्त रजेवरती आहेत, पण त्या आयुक्तांना एकदा भेटा आणि त्या कामासंदर्भात वि-, विचारा. तर आज आपल्याकडे संजय मोरेंनी अनेक प्रश्नाचा उलगडा केला आहे. मग तो विद्या द्रौपदी विद्यालय असू देत, स्ट्रीट लाईटचा विषय असू देत, रस्ते जे खोदलेले आहेत त्या संदर्भात कशा पद्धतीने आपण पाठपुरावा केला त्या संदर्भात, या अगोदर पण त्यांनी एक हॉटेलचा मुद्दा उचलला होता द्वारका, तो चांगल्या पद्धतीने पाठपुरावा केल्यामुळे तो चांगल्या पद्धतीने झाला आहे सुरू. दुसरा मुद्दा असा होता की प्रामुख्याने की अनधिकृत बांधकामासंदर्भात ते बोलले आहेत किंवा अनधिकृत बांधकामासंदर्भात नुसते ते पदाधिकारीच किंवा इतर लोक जबाबदार नाहीत, त्या कार्यालय कारा तो कामकाजामध्ये ज्यावेळी ज्यावेळी जे बांधकाम झालेलं आहे त्याला प्रभारी सहाय्यक असू दे, उपआयुक्त असू दे किंवा आयुक्त असेल, हे जबाबदार असतील आणि यांना आमचं प्रशासन आलेलं आहे. म्हणून हे हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर आम्ही आमदारांबरोबर बसून पाठपुरावा ह्याचा नक्कीच करू आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळेल आणि नालासोपारा वसई विरार हे शहर महानगरपालिकेमध्ये आमची सत्ता आलेली तो आमचा दबदबा राहील. Thank you.